भिवंडीतील नरपोली पोलीस स्टेशनजवळ मेट्रोच्या सुरू असलेल्या बांधकामावेळी झालेल्या निष्काळजीपणामुळे एक धक्कादायक अपघात घडला आहे. मेट्रो ब्रिजवरून लोखंडी रॉड अचानक कोसळला आणि एका चालत्या रिक्षावर आदळला. यात रिक्षामधील तरुण गंभीर जखमी झाला आहे. सध्या त्याची प्रकृती अत्यवस्थ आहे. या घटनेनंतर परिसरात संतापाचं वातावरण निर्माण झालंय. मेट्रो ब्रिजच्या अपूर्ण बांधकामावरून एक मोठा लोखंडी रॉड तुटून थेट रस्त्यावर पडला. दुर्दैवाने तो एका चालत्या ऑटो रिक्षावर आदळला. या रिक्षामध्ये एक तरुण प्रवासी बसला होता, जो या घटनेत गंभीर जखमी झाला आहे. उपस्थित नागरिकांनी त्याला तातडीने जवळच्या खाजगी रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी त्याची प्रकृती गंभीर असल्याचे सांगितले आहे. आम्ही बघत होतो, अचानक वरून मोठा आवाज झाला आणि रॉड थेट रिक्षावर पडला. काम सुरू असतानाही इथे कोणतीही सुरक्षा व्यवस्था नव्हती. हे पूर्णपणे बांधकाम कंपनीचं दुर्लक्ष असल्याचं प्रत्यक्षदर्शींचे म्हणणे आहे. घटनास्थळावर सध्या मोठी गर्दी झाली असून लोकांमध्ये प्रचंड संताप आहे. सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक रहिवाशांनी मेट्रो प्रशासनाच्या हलगर्जीविरोधात आवाज उठवला आहे. सध्या अपघाताची चौकशी सुरू असून या प्रकरणी दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे. तरुणाचा जीव धोक्यात आल्यावरही प्रशासन किती जागं होतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आम्ही या प्रकरणातील प्रत्येक अपडेट्स तुम्हाला देत राहू. त्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. AAPLIDUNIYADARI या बातमीसाठी ठाणे येथील सबसे तेज या वृत्तसंस्थेचे सहकार्य लाभले आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Bhiwandi.